नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी बटाट्याची फ्राय कशी बनवायची ते बघूया. बटाट्याची फ्राय करण्यासाठी मी इथं 4 बटाटे साल न काढता अशा पद्धतीने पातळ उभे चिरून घेतले आहेत. त्याची आता आपण बटाट्याची फ्राय बनवूया. कढई गरम झाले, त्यामध्ये आता आपण 2 पळी तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आता आपण 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडायला लागली आहे. यामध्येच आता आपण धुवून घेतलेला बटाटा टाकूया. ही बटाट्याची फ्राय आपण पाणी न घालता वाफेवरच शिजवून घेणार आहे आणि ही भाजी करायला फारसा वेळ लागत नाही. एक 10-15 मिनिटांमध्ये ही भाजी बनून तयार होते. तेलामध्ये बटाटा चांगला परतून घेऊया. आपण या तेलामध्येच हा बटाटा शिजवणार आहे. यामध्ये एक्स्ट्रा आपण पाणी वगैरे काही टाकणार नाही. तेलामध्येच हा बटाटा मस्त असा शिजला जातो. आता आपण बटाट्याची एक बाजू लालसर होईपर्यंत शिजवून घेऊया. आता आपण बघूया बटाटा खालच्या बाजूने चांगला लालसर भाजला गेला आहे का. तुम्ही बघू शकता बटाटा खालच्या बाजूने मस्त असा लालसर आणि क्रिस्पी भाजला गेला आहे. असा क्रिस्पी भाजला गेलेला बटाटा चवीला खूपच छान लागतो. बटाटा चांगला परतून झाला आहे. यामध्येच आता आपण चटणी टाकूया. मी इथं 1.5 चमचा चटणीचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. तसेच यामध्ये 1 चमचा हळद टाकूया. आता आपण बटाटा मसाल्यांमध्ये चांगला परतून घेऊया, म्हणजे चारी बाजूनी बटाट्याला सगळा मसाला एकसारखा लागला जाईल. बटाटा आपण 5-6 मिनिट असाच वाफेवर शिजवून घेऊया.
आता आपण बटाटा शिजला आहे का ते चेक करूया. तुम्ही बघू शकता बटाटा लगेच तुटतोय, म्हणजे बटाटा आपला चांगला मऊसूत असा शिजला गेला आहे. यामध्ये आता आपण मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकूया. या भाजीमध्ये एक्स्ट्राचे मसाले टाकायची अजिबात गरज नाही. या भाजीमध्ये फक्त चटणी, मीठ, हळद टाकली तरी ही भाजी खूप चवदार होते. एकदा नक्की करून बघा. इथं आपली झटपट आणि चविष्ट अशी बटाट्याची फ्राय बनवून तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.